नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे बोलते. आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. तर बघूया कारले काय काय साहित्य लागणार आहे ते. आंबट गोड तिखट अशी मिक्स भाजी आहे. आता बघूया साहित्य काय काय लागतं. मी कारले चिरून घेतले तर कापून कट करून घेतलेले आहेत कारले आणि स्वच्छ धुवून घेतले. माझे कारले निब्बर होते म्हणून मी उभ्या फोडी करून घेतले. भरूनच करणार होते पण कारले निब्बर असल्यामुळं ते काय आतले बिया काढून टाका लागणार होते म्हणून उभे कट करून घेतले. तुम्ही भरून करायचं असेल तर फोडी करून चार भाग करू शकता त्याच्यामध्ये भरण्यासाठी. आता ते कारले कट करून स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता बघू काय काय साहित्य लागते ते. गूळ घेतलाय मी, गूळ घेतले, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक घेतले आणि खोबरं आहे. आणि आता सगळं मिक्सरमध्ये घालून घेऊया. हा चिंचेचा कोळ आहे. मी चिंच भिजत ठेवले होते आणि भिजून कूस करून ते गाळणीनं गाळून घेतले. आता मिक्सरमध्ये सगळं घालून घेऊया सामान. कोथिंबीर घालू, लसूण, अद्रक, खोबरं सगळं घालून घेऊया त्याच्यामध्ये. गूळ पण टाकून घेऊ. शेंगाचं कूट पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. मी सांगायला विसरले होते, शेंगाचं कूट पण घालूया त्याच्यात. हे बघा, शेंगाचं कूट घालते. मुलांना आवडत नाही ना कारल्याची भाजी, मग गोड आंबट तिखट असं असेल ना तर मुलं खातात चवीनं. सांगायचं नाही कारल्याची भाजी आहे म्हणून. मी माझ्या मुलांना तसंच करून खाऊ घालते. हा चिंचेचा कोळ घातलेला आहे. आता मिक्सरला बारीक करून घेऊया ते सगळं. आता बघा ते बारीक झाले सो छानपैकी एकदम एक जीव करायचा. चिंचेचा कोळ घातल्यामुळे पाणी घालायची गरज नाही आहे. सगळं मिक्स केलेलं आहे, बारीक वाटण झालेलं आहे. आता आपण तेल घालूया कढईमध्ये. मी तेल तापायला ठेवलं. कढई तापली आहे चांगली, तेल टाकून घेऊया. थोडंसं पसरून घेते तेल.
आता पहिल्यांदा मसाला घालूया त्याच्यामध्ये. मसाला घालायच्या आधी कारले घातले तरी चालतील, पण मी मसाला घातले. मसाला घालून कारले घातले फोडी केलेल्या. मी मीठ वगैरे काही चोळून धुतलेले नाही आहे, फक्त कट करून घेतले. पहिल्यांदा धुवायचं आणि मग कट करायचं. असं काही नाही की कट करून धुवा म्हणून. कोण कोण म्हणतात कट करून धुतल्यानंतर ना तिखट कडूपणा जातो, पण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये आंबट गोड घातल्यामुळं काही कडू लागत नाहीत कारले, एकदम छान लागतात खायला, चव देतात एकदम. सगळं पुसून घालते बघा मी, ते राहिलेलं पण पुसून घालते सगळं स्वच्छ. ते मिक्सरला चिटकून बसतं ना गुळाचं असल्यामुळं, गुळ आणि चिंच चिटकून बसते आतल्या साईडला भांड्याला, म्हणून पुसून घालते. आणि छानपैकी तेलात आता परतून घेऊया आपण ते. तेलात परतून घेऊया चांगलं छानपैकी. प परतलं ना तेलामध्ये ते मिक्स होतं सगळं, एकजीव करून घेऊया त्याला. गॅस बारीक करायचा. गॅस बारीक करूनच ही सगळी प्रोसिजर करायची, मोठं करायचं नाही, कारण की गोळ असल्यामुळं चिटकला जातो तो खाली कढईला, म्हणून गॅस बारीक करूनच सगळी प्रोसिजर करायची. आता बघा मी घरचा काळा मसाला घालते त्याच्या त्याच्यामध्ये. तुमच्याकडे जर घरचा काळा मसाला जर नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी पण चालेल, पण आमच्या सोलापुरात ह्याला काळा मसाला म्हणतात किंवा काळं तिखट म्हणतात. हे आम्ही घरीच करतो. तुम्ही कांदा लसूण मसाला घाला, छान लागेल. मीठ घालते चवीनुसार. मी नेहमी सांगते की मला चमच्याने मिठाचा अंदाज येत नाही, मी हातानेच घालते. हातानेच मला अंदाज येतो भाजीमध्ये घालण्यामध्ये. चांगलं एकजीव करून घेऊया. काळं तिखट, मीठ, मसाला सगळं एकजीव करून घेऊ व्यवस्थित. माझ्या मिस्टरांना तर अशी भाजी खूप आवडते. ही भाजी मला माझ्या आईनं शिकवलेली आहे. ती सगळं सामान पाट्यावर वट्ट्यावर वाटते, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मिक्सरमध्ये मी सगळं वाटून घेतले ते. आता आपण झाकण ठेवलं होतं एक पाच मिनटासाठी. पाच मिनटांनी उघडून बघूया.
पाच मिनटांनी उघडून बघू, ते जरा मसाला मुरला पाहिजे ना तेलामध्ये वगैरे सगळा. परत एकदा थोडासा चिंचेचा कोळ घालते मी पाणी म्हणून. साधं पाणी घालूया आपण आता. बघा मी मिक्सर धुवून मिक्सरचं भांडं धुवून घालते त्याच्यामध्ये पाणी. सगळं त्याला चिटकलेलं असं ते व्यवस्थित निघतं पाण्याने धुतले की. परत हलवून घेऊया थोडंसं. तिच्या हाताची चव मला नाही येणार, तरी पण मी करत असते, माझ्या मिस्टरांना आवडते म्हणून ती भाजी. वा मी चाखून बघते सगळं लेवल आहे का, आंबट तिखट गोडपणा मीठ. थोडासा कोळ कमी पडला आहे म्हणून मी अजून घालते त्याच्यामध्ये. काय नाही, एक दहा पंधरा मिनिट गरम पाण्यामध्ये चिंच भिजवून ठेवायची, ती कुस्करायची आणि गाळणीनं गाळून घ्यायचं, म्हणजे आतले खडे वगैरे त्याच्यामध्ये येणार नाहीत. आता हे आपलं सगळं झालं आहे. परत एकदा परतून घेऊया चांगलं आणि झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिट ठेवूया. मधून मधून चेक करायचं, हलवत राहायचं. गूळ असल्यामुळं खाली चिटकतो कढईला ते. बघा मी परत एकदा चेक करते सगळं बरोबर आहे का, एक लेवल झाले का, एकदम व्यवस्थित झाले, मस्त लागायला लागले. आता झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. छानपैकी मऊ कारलं शिजवून घेऊया. बारीक गॅसच ठेवायचा, अजिबात मोठा करायचं नाही. आणि मधून मधून बघत राहूया. बघा शिजून झाले. मी अधूनमधून काढून चेक करत होते की कसं झालंय काय झालंय, पण काही चिटकत वगैरे नव्हतं, छान झालंय. तरी पण हलवायचं, एकदम बेस्ट झाली आहे कारल्याची भाजी. आता मी थोडंसं काढून बघते प्लेटमध्ये कशी झाली मी भाजी सांगते तुम्हाला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काय कमेंट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, म्हणजे मला अजून कळेल की मी काय करू शकते एक्स्ट्राचं. एकदम मऊ असं शिजले बघा, छान झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.